हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्याशी काही एक बोलणार नाही, कारण आज मी नाही तर स्वतः देव तुमच्याशी बोलणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐकायला पाहिजे. माझ्यासाठी नाही तर देव तुम्हाला आज जे सांगणार आहे ना त्यासाठी. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पहा की देव तुम्हाला आज काय सांगत आहे. तर भगवान म्हणतात, वाढीच्या एका परिवर्तनीय हंगामासाठी सज्ज व्हा. तुझ्या जीवनातील प्रत्येक पैलूचा स्पर्श करेल. आर्थिक, मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक अनेक अविश्वसनीय आशीर्वाद, चमत्कारांसाठी स्वतःला तयार करा. काळजी करू नका, तुमच्या समस्या देवाच्या हातात आहेत. पुढील 4 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण तुमच्या कुटुंबावर मोठा परिणाम घडू शकतो. देव म्हणतो, देव दार उघडण्याच्या मार्गावर आहे ज्यासाठी तुम्ही मनापासून प्रार्थना केली होती. तुम्ही आनंद, प्रेम आणि सुसंवादाने भरलेल्या हंगामात प्रवेश करता तेव्हा पुढील 7 दिवस असाधारण असतील. मी जाहीर करतो की शाप तुटला आहे, तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती वाढेल. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक वादळात मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो. मी तुला आवश्यक ते सर्व काही पुरवले आहे. मी तुझे आणि तुझ्या कुटुंबाचे संरक्षण आणि आशीर्वाद देत राहीन. अचानक तुला योग्य व्यक्ती भेटतील, तुझे आरोग्य भरभराट होईल, बंद दरवाजे उघडतील, उद्दिष्टे साध्य होतील, प्रार्थनांची उत्तरे दिली जातील. हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला चमत्कारिक उपचार, आजारपण आणि कर्जातून पुनर्प्राप्ती मिळेल. देव तुम्हाला वेदना, संघर्ष, टेन्शनपासून दूर हलवत आहे. उपचार, सहजता आणि विपुलतेच्या हंगामात तुम्ही प्रवेश करत आहात. देवाच्या कृपेने हे आशीर्वाद मिळवण्यासाठी मी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याची विनंती करते. तुम्ही खूप पैसे मिळवणार आहात आणि त्यासाठी खूप कष्ट न करताही तुम्ही आश्चर्यकारकपणे श्रीमंत होणार आहात. मी तुमच्या आरोग्याची काळजी घेईन, तुमचे संबंध सुधारेन आणि तुमची आर्थिक स्थिती वाढवेन. माझ्यावर विश्वास ठेव, मी एक देव आहे जो तुम्हाला बरे करू शकतो.
तुम्हाला मदत करू शकतो. अशा गोष्टींबद्दल विचार करा जे आपल्याला काळजी करू नका, तर प्रार्थना करा आणि आपल्याजवळ असलेल्या सर्व आशीर्वादासाठी देवाचे आभार मानण्यास सांगतो. मी घोषित करतो की या आठवड्याच्या उर्वरित कालावधी तुमच्यासाठी विलक्षण नसेल. देव तुम्हाला उपचार, संधी आणि आशीर्वाद देईल. तुम्ही कोणत्या आव्हानांना तोंड देत आहात हे महत्त्वाचे नाही. देवाला तुमच्याबद्दल, तुमचे आरोग्य, तुमच्या परिस्थिती, तुमच्या स्वप्नांबद्दल सर्व काही माहीत आहे. तो तुम्हाला निराश नाही करणार. येत्या आठवड्यात तुमची तब्येत, व्यवसाय, नातेसंबंध आणि चित्त यामध्ये सुधारणा होईल. देव तुमच्या जीवनात महान गोष्टी करण्यास तयार आहे. दिवस कोणताही असो, लक्षात ठेवा, तुम्हाला समोरे जाणाऱ्या कोणत्याही गोष्टींपेक्षा बलवान आहे. केवळ आपल्यातच नव्हे तर त्याच्या सामर्थ्यावर अवलंबून राहा. जर तुम्हाला दडपल्यासारखे वाटत असेल तर तुमच्या चिंता, तुमच्या शंका आणि तुमची भीती देवाला द्या, कारण त्याचे हात त्यांना करण्यास सक्षम आहेत. देव म्हणतो, जे भक्त शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत ऐकत राहतील त्याच्या कुटुंबावर कधीही कोणतेही मोठे संकट येणार नाही. हे माझे वचन आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐका. हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज मी तुमच्याशी काही एक बोलणार नाही, कारण आज मी नाही तर स्वतः देव तुमच्याशी बोलणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐकायला पाहिजे. माझ्यासाठी नाही तर देव तुम्हाला आज जे सांगणार आहे ना त्यासाठी. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि पहा की देव तुम्हाला आज काय सांगत आहे. तर भगवान म्हणतात, वाढीच्या एका परिवर्तनीय हंगामासाठी सज्ज व्हा. तुझ्या जीवनातील प्रत्येक पैलूचा स्पर्श करेल. आर्थिक, मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक अनेक अविश्वसनीय आशीर्वाद, चमत्कारांसाठी स्वतःला तयार करा. काळजी करू नका, तुमच्या समस्या देवाच्या हातात आहेत. पुढील 4 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण तुमच्या कुटुंबावर मोठा परिणाम घडू शकतो. देव म्हणतो, देव दार उघडण्याच्या मार्गावर आहे, ज्यासाठी तुम्ही मनापासून प्रार्थना केली होती. तुम्ही आनंद, प्रेम आणि सुसंवादाने भरलेल्या हंगामात प्रवेश करता तेव्हा पुढील 7 दिवस असाधारण असतील. मी जाहीर करतो की शाप तुटला आहे, तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती वाढेल. तुझ्या आयुष्यातील प्रत्येक वादळात मी तुझ्या पाठीशी उभा राहिलो. मी तुला आवश्यक ते सर्व काही पुरवले आहे. मी तुझे आणि तुझ्या कुटुंबाचे संरक्षण आणि आशीर्वाद देत राहीन. अचानक तुला योग्य व्यक्ती भेटतील, तुझे आरोग्य भरभराट होईल, बंद दरवाजे उघडतील, उद्दिष्टे साध्य होतील, प्रार्थनांची उत्तरे दिली जातील. हा महिना संपण्यापूर्वी तुम्हाला चमत्कारिक उपचार, आजारपण आणि कर्जातून पुनर्प्राप्ती मिळेल. देव तुम्हाला वेदना, संघर्ष, टेन्शनपासून दूर हलवत आहे. उपचार, सहजता आणि विपुलतेच्या हंगामात तुम्ही प्रवेश करत आहात. देवाच्या कृपेने हे आशीर्वाद मिळवण्यासाठी मी तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याची विनंती करते. तुम्ही खूप पैसे मिळवणार आहात आणि त्यासाठी खूप कष्ट न करताही तुम्ही आश्चर्यकारकपणे श्रीमंत होणार आहात. मी तुमच्या आरोग्याची काळजी घेईन, तुमचे संबंध सुधारेन आणि तुमची आर्थिक स्थिती वाढवेन. माझ्यावर विश्वास ठेव, मी एक देव आहे जो तुम्हाला बरे करू शकतो, तुम्हाला मदत करू शकतो. अशा गोष्टींबद्दल विचार करा जे आपल्याला काळजी करू नका, तर प्रार्थना करा आणि आपल्याजवळ असलेल्या सर्व आशीर्वादासाठी देवाचे आभार मानण्यास सांगतो. मी घोषित करतो की या आठवड्याच्या उर्वरित कालावधी तुमच्यासाठी विलक्षण नसेल. देव तुम्हाला उपचार, संधी आणि आशीर्वाद देईल. तुम्ही कोणत्या आव्हानांना तोंड देत आहात हे महत्त्वाचे नाही. देवाला तुमच्याबद्दल, तुमचे आरोग्य, तुमच्या परिस्थिती, तुमच्या स्वप्नांबद्दल सर्व काही माहीत आहे. तो तुम्हाला निराश नाही करणार. येत्या आठवड्यात तुमची तब्येत, व्यवसाय, नातेसंबंध आणि चित्त यामध्ये सुधारणा होईल. देव तुमच्या जीवनात महान गोष्टी करण्यास तयार आहे. दिवस कोणताही असो, लक्षात ठेवा, तुम्हाला समोरे जाणाऱ्या कोणत्याही गोष्टींपेक्षा बलवान आहे. केवळ आपल्यातच नव्हे तर त्याच्या सामर्थ्यावर अवलंबून राहा. जर तुम्हाला दडपल्यासारखे वाटत असेल तर तुमच्या चिंता, तुमच्या शंका आणि तुमची भीती देवाला द्या, कारण त्याचे हात त्यांना करण्यास सक्षम आहेत. देव म्हणतो, जे भक्त शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत ऐकत राहतील त्याच्या कुटुंबावर कधीही कोणतेही मोठे संकट येणार नाही. हे माझे वचन आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच ऐका. संकट येणार नाही हे माझे वचन आहे. आज देव म्हणत आहे, तुम्ही भाडेकरूपासून घरमालक, कर्मचारी होण्यापासून नियोग्या आरोग्याकडे, कर्जाकडून सावकाराकडे, कष्टापासून हेतूपर्यंत आणि दुर्लक्षित होण्यापासून मागणीकडे जाल. हा आठवडा आनंदाच्या बातम्याचा आशीर्वाद, वाढ, नवीन संधी, उत्पादकता, सकारात्मकतेने भरलेला असेल. संधी, उपचार, प्रेम, देवाची कृपा तुझ्यावर आहे. सर्व काही पुनर्संचयित होत आहे. नवीन सुरुवात, यश आणि विजय क्षितिजावर आहेत. लक्षात ठेव, वेदना तात्पुरती आहे, परंतु तुझ्या आयुष्यात आनंद कायमचा राहील. उद्या कोणतीही आव्हाने आली तरी देव महान आहे, तो तुझ्या पाठीशी आहे. तू विश्रांती घेत असताना तुझ्या भल्यासाठी काम करत आहे. देव म्हणतो, मी तुझ्यासोबत आहे. तू जिथे जाशील तिथे मी तुझे रक्षण करीन. मी तुला दिलेले प्रत्येक वचन पूर्ण करेन. मी तुला कधीही इतरांसारखं सोडणार नाही. देव सर्व राजांचा राजा आहे. सामर्थ्य आणि अधिकारात अतुलनीय आहे. सर्व सृष्टीवर देव सार्वभौम आहे. तुझा देखील तुझ्या परमेश्वरावर विश्वास असल्यास, होय, माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप कर आणि हा शक्तिशाली व्हिडिओ लाईक कर. चला एकत्र प्रार्थना करूया, जी तुझ्या भाग्यात नक्कीच चमत्कार करेल. स्वामी बाबा, आव्हानांवर मात करण्यासाठी आणि अडथळ्यांवर मात करण्यासाठी मला प्रेरित केल्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानतो. माझ्या संघर्षाच्या क्षेत्रांना सामोरे जाण्यास मला मदत करा. तुमच्या मदतीने मी कोणत्याही अवघड परिस्थितीवर विजय मिळवू शकतो आणि विजयी होऊ शकतो. आज आम्ही बाहेर पडताना तुमचे संरक्षण आणि शक्तिशाली आशीर्वाद आमच्या सोबत असू देत. कृपया शाळेत आमच्या मुलांवर लक्ष ठेवा आणि त्यांना सुरक्षित ठेवा. रस्ते आणि महामार्गावर आमचे रक्षण करा. स्वामींच्या कृपेने आशीर्वाद, नवीन संधी आणि यश या क्षणी तुझ्या मार्गावर येत आहे. तुझ्या प्रार्थनेचा स्वीकार झाला आहे. देव म्हणतो, मला शोधणाऱ्या चांगले आरोग्य बरे करण्याचे आशीर्वाद मी देतो. बाळा, मी तुला दिलेल्या आशीर्वादाबद्दल बोलतोय. माझं तुझ्यावर प्रेम आहे. तू तुझ्या शारीरिक किंवा भावनिक आरोग्याबाबत आव्हानांना तोंड देत असशील, पण मी एक उत्तम डॉक्टर आहे जो तुला पूर्णपणे बरे करू शकतो. मी तुमची शक्ती, मनशांती, उत्साह परत आणीन, जेणेकरून तुम्ही उत्साही आणि अर्थपूर्ण जीवन जगू शकाल. मी तुमच्या सर्व गरजांची काळजी घेतो आणि तुमच्यावर आशीर्वाद देण्यासाठी मी स्वर्गाचे दरवाजे उघडणार आहे. लक्षात ठेवा, चांगल्या आणि कठीण अशा दोन्ही काळात तुम्हाला तुमच्यासाठी मी आहे. तुम्हाला सांत्वन देण्यासाठी, तुम्हाला शक्ती देण्यासाठी आणि कठीण काळात मार्गदर्शन करण्यासाठी इथे तुमच्या समोरच आहे. बाळा, पुढील 4 मिनिटे मी जे बोलतोय ते लक्षपूर्वक ऐक. संकटमुक्त नक्की होणार. लक्षपूर्वक ऐक. तुला रडवणारी प्रत्येक नकारात्मक गोष्ट लवकरच नाहीशी होईल. माझे प्रेम आणि आशीर्वाद तुमच्या वेदना आणि दुःखाची जागा घेणार आहेत. तुम्हाला भरपूर आनंद आणि प्रेमाचा अनुभव येईल. माझे आशीर्वाद आणि शांती या शब्दामुळे तुला सांत्वन आणि आशा मिळेल. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि देवांची शक्ती मिळवण्यासाठी देव माझ्यासोबत आहे असे टाईप करा. आणि ज्यांना या पवित्र संदेशाचे, देवाच्या आधाराची गरज आहे, त्यांना हा संदेश शेअर करा. देव तुम्हाला म्हणतो, तुम्ही हे मोठ्याने घोषित करावे अशी माझी इच्छा आहे. या महिन्यामध्ये देव मला आशीर्वाद देईल, मला बरे करेल, मला प्रदान करेल माझे संरक्षण, मला मार्गदर्शन करेल. प्रिय बाळा, मी तो आहे ज्याने तुझ्या सभोवतालच्या सर्व गोष्टी निर्माण केल्या आहेत. आकाश, पृथ्वी आणि पाणी, पर्वत, सूर्य आणि तारे. अरे बाळा, दुनियेची चिंता करत रडत बसणं सोडून दे. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, मार्गदर्शन करतो, सांत्वन करतो आणि तुझे संरक्षणसुद्धा करतो, तुझे रक्षण करतो. लक्षात ठेव, तू माझ्यासाठी खूप खास आहेस म्हणून हे ऐकत आहेस. काहीही झाले तरी मी तुझ्यावर प्रेम करणं कधीही सोडणारच नाही. तुला तुझ्यासाठी कठोर परिश्रम किंवा संघर्ष न करता महान गोष्टी तुझ्या मार्गावर येत आहेत. पैसा तुझ्याकडे सहज आणि नैसर्गिकरित्या वाहत आहे. तुझी संपत्तीसाठी चुंबकासारखे आहात आणि तुझ्या जीवनात विपुल प्रमाणात सर्व काही येत आहे. देव तुमच्यासाठी चमत्कार आशीर्वाद घेऊन उभा आहे. त्याचा स्वीकार करा आणि त्यातूनच मिळणाऱ्या विपुलतेचा आनंद घ्या. देव म्हणतो, मी तुम्हाला बरे करण्यासाठी इथे आहे. तुमची कोणतीही वेदना त्याला दूर करायची आहे, मग ती शारीरिक असो, भावनिक किंवा आध्यात्मिक असो. तो तुम्हाला शांती आणि सांत्वन आणू इच्छितो. तो दारे उघडणार आहे, त्यामुळे तुमचे जीवन आता चांगल्या प्रकारे बदलेल. जेव्हा तुम्ही अशक्त वाटतात तेव्हा मीच तुम्हाला बळ देतो. जेव्हा तुम्ही आजारी असता तेव्हा मी तुम्हाला बरे करतो. जेव्हा तुम्ही हरवलेले असता तेव्हा शांती आणि प्रेम करत आणणारा तो मीच असतो. माझ्याकडे तुमच्यासाठी काही आश्चर्य आहेत. मी आधीच स्वातंत्र्य, संपत्ती आणि चांगले आरोग्य व्यवस्थापित केले आहे. जे तुम्ही शोधत आहात ते तुम्हाला लवकरच भेटणार आहे. आज परमेश्वर तुमचे जीवन बदलत आहे. तो तुमच्या दुःखाची जागा घेण्यासाठी आनंद पाठवत आहे. तुम्हाला टेन्शनतून चांगल्या ह्याच्याकडे वळवत आहे. चमत्कार, विजय आणि यशाने भरलेल्या एका अद्भुत हंगामासाठी सज्ज व्हा. देव म्हणतो, माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यासाठी माझी एक खास योजना आहे. 2.5 मिनिटे महत्त्वाचे ठरतील. ही एक योजना आहे जी चांगली, आनंददायी आणि परिपूर्ण आहे. हे तुला भविष्यासाठी आशा देईल. हे तुम्हाला ताऱ्यासारखे चमकवेल. तुमच्या सभोवतालच्या लोकांना आशीर्वाद देईल. हे माझ्या नावाच्या सेकंदाला गौरव देईल आणि तुम्हाला माझ्या खूप जवळ आणेल. देव म्हणतो, तुमचे आरोग्य, नातेसंबंध आणि मित्र लवकरच पुनर्जीवित होणार आहेत याची खात्री बाळगा. माझ्यावर तुमचा विश्वास ठेवा. समजून घ्या की मी तुम्हाला आवश्यक यश मिळवण्यासाठी मी तुमच्या वतीने परिश्रमपूर्वक काम करत आहे.
जेव्हा जेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनात आव्हाने येतात तेव्हा तेव्हा स्वामींना आठव, स्वामींचे नामस्मरण कर. स्वामी वचन हे तुझ्यासाठीच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज तुला त्रास देत असणारी कोणतीही गोष्ट माझ्यावर मात करू शकत नाही. माझ्या उपस्थितीत कोणत्याही अडथळा येणे अजिबात शक्य नाही. बाळा, तू कधीही एकटी नाहीस या ज्ञानाने सांत्वन घे. मी सदैव येथे असतो, तुमच्यावर लक्ष ठेवतो, तुम्हाला योग्य आशीर्वाद देण्यासाठी सक्रियपणे प्रयत्न करतो. शिवाय तुम्ही जे बोललेले कोणतेही नकारात्मक शब्द किंवा